नमस्कार.
मी मी संतोष सूर्यभान बोरगुडे, राहणार नैताळे, रामपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्या टमाट्याला ट्रेसमध्ये गेलेले होते आणि फुटव्याचा <clears throat> एक सडी धावत होते आणि पेऱ्यातलं अंतर वाढत होतं. त्याच्यामुळं अं, <clears throat> त्याच्या ड्रिचिंग वगैरे आम्ही करून बी आम्हाला तितका फायदा मिळाला नाही. पण गोसावी साहेब अं, राऊंडला आले, प्लॉटवरती व्हिजिट दिली. तिने सांगितलं आमचं फ्लोरोसिनचा स्प्रे करा आणि न्यूट्रीनाईनचा D F न्युट्रि नाईन डी एफचं ड्रिचिंग करा म्हणे, दोन दिवसामध्ये चेंज दिसेल. तर आम्ही त्यांचं प्रोडक्ट अवेलेबल केलं आणि <clears throat> फ्लोरिसनचा स्प्रे केला आणि त्याच दिवशी आम्ही <clears throat> न्यूट्रीनाईनचे ड्रेचिंग खाली झाडाला केलं. त्याच्यानंतर <clears throat> तीन दिवसामध्ये चेंजेस असा दिसला का झाडाला ग्रोथ आणि ट्रेस म्हणून झाड निघालं आणि जो फुटवा आहे झाडाला प्रॉपर जो फुटवा पाहिजे तो पार बुडा पण फोडलेला आहे खाली. हे पानात तर निघलेलाच आहे, पण खाली बुडात पण तिने डीर काढलेले. हे बघा, सुंदर असा रिपोर्ट भेटला आम्हाला. आणि एक्स्ट्राचा खर्च जो आमचा चालला होता तो आम्ही जागेवर थांबवला, आता गरज नाही. आणि पेऱ्यातलं अंतर पण मापात ठेवलेलं आहे. म्हणजे जे आता एवढ्या ढगाळ वातावरणामध्ये जो लांब कांड फेकायचा विषय इतर प्लॉटांचा, तो आमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला दिसणारच नाही. पेऱ्यातलं अंतर कमी आणि फोटो एकसारखा निघू राहिला आणि स्टंप जाड आहे आपलावाला. म्हणजे ग्रोथ जी पाहिजे आपल्याला झाडाची या सतरा दिवसाच्या स्टेजमध्ये, रान आज सतरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे आपला. आणि दहा दिवस रान ट्रेसमध्ये होतं, शेवटच्या सात दिवसामध्ये रान असं झालेलं आहे. तर एकदम सुंदर रिपोर्ट भेटले आणि शेतकऱ्यांनी पण हे वापरावा आणि डोळ्याने रिपोर्ट त्यांच्या बघावा. धन्यवाद.